मित्रांनो, घरकुल योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घरकुल योजनाच्या पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमका कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रत्येक बेघर कुटुंबांना आपले स्वतःचं घर मिळावं यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार वेगवेगळ्या योजना राबवत असतात. त्यामध्ये केंद्र शासनाच्या योजना म्हणजे पंतप्रधान आवास योजना आणि आता सुरू झालेला मोदी आवास योजना. त्याचप्रमाणे राज्यातील योजना म्हणजे शबरी आवास योजना, रमाई आवास योजना, अशा प्रकारच्या अनेक योजना आहे, ज्या योजनाच्या माध्यमातून घरकुल योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेत असताना काही लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसतात आणि त्या ठिकाणी तो घरकुल लाभार्थी आपला gharkul योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तो घरकुल लाभार्थी असेल आणि तो या योजनेसाठी पात्र असेल, पण त्यांच्याजवळ घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसेल तर त्यांच्यासाठी म्हणजे जागा खरेदीसाठी शासन 50,000 रुपये देत होता. आता त्या योजनेमध्ये वाढ करून त्या योजनेअंतर्गत आता त्या घरकुल योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये देण्यात येणार आहे. मित्रांनो, योजनाचं नाव आहे पंडित दीनदयाल उपाध्याय योजना. या योजनेअंतर्गत ज्या घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही त्या घरकुल लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येतात आणि आता 500 स्क्वेअर फूटसाठी 1 लाख रुपये देण्यात येणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही घरकुल योजनेच्या पात्र लाभार्थी असेल आणि तुमच्याजवळ घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसेल तर तुम्ही नक्कीच पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेचा लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला घर बांधण्यासाठी मदत मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.